ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले विद्यालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. देशभरात चौदा एप्रिल हा दिवस भारताच्या संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. या निमित्तानं सटाणा येथील मोना एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी संचलित I S O मानांकन प्राप्त ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मुंजवाड येथे बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दौलतराव गांगुर्डे होते. प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या सरचिटणीस सौ अंजना गांगुर्डे, उपाध्यक्ष डॉक्टर भूषण गांगुर्डे, सहसचिव डॉक्टर अक्षय गांगुर्डे, सदस्य डॉक्टर तृप्ती गांगुर्डे तसेच विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती आर एन शिंदे उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण केला व अभिवादन केलंय. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक कार्यावर प्रकाश टाकण्यात आला. संविधानाच्या निर्मितीत बाबासाहेबांचं योगदान, त्यांच्या मूलभूत अधिकारांसाठीच्या लढ्याची माहिती उपस्थितांना देण्यात आली. विशेषतः अस्पृश्यता निर्मूलन, धार्मिक स्वातंत्र्य आणि वंचितांसाठी संरक्षण यावर त्यांनी दिलेला भर अधोरेखित करण्यात आला. त्यांचं प्रेरणास्थान क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि गौतम बुद्ध यांचा सुद्धा यावेळी उल्लेख करण्यात आला. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गांगुर्डे यांनी आपल्या भाषणात बाबासाहेबांच्या विचारांचा आजच्या समाजातील उपयोग व गरज यावर विचार मांडले. कार्यक्रमाचं संयोजन विद्यालयातील शिक्षकवृंद सरला पवार, हर्षाली पवार, पूनम सोनवणे, चंद्रकला पाटील, स्वाती सूर्यवंशी, अर्चना बहिरम, दीपिका खरे, चैतन्य गायकवाड, पोपट चौरे, निखिल पवार, आबा बागुल, महेंद्र मांडवडे, पंढरीनाथ उगले, प्रकाश मोरे, रोहित देवरे, पराग भामरे यांनी केले. प्रकाश मोरे यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं तर महेंद्र मांडवडे यांनी आभार प्रदर्शन केलंय. प्रखर न्यूजसाठी मनोज बागुल, वटार.